येणाऱ्या दिवाळी सणाच्या व नवीन वर्षाच्या महानगरपालिकेतले सर्व कर्मचारी, पतसंस्थेचे सर्व सभासद, PMPLमधील सर्व कर्मचारी बंधू भगिनींना पिंपरी चिंचवड कर्मचारी महासंघाच्या वतीने व पिंपरी चिंचवड सेवक सहकारी पतसंस्थेच्या वतीने तसेच PMPL कर्मचारी महासंघाच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो. कामगार मित्रांनो, येणारी दिवाळी आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धीची उधळण करणारी यावी अशा प्रकारची ईश्वरचरणी मनोकामना कामना अर्पण करतो. मित्रांनो, गेली एक वर्षामध्ये महासंघाच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांचे अनेक प्रश्न सोडवण्यामध्ये कर्मचारी महासंघ यशस्वी झाला. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वपूर्ण बाब म्हणजे 2 ऑक्टोबरपर्यंत या महानगरपालिकेतल्या 947 कर्मचाऱ्यांना ह्या एक वर्षामध्ये महासंघाच्या माध्यमातून, आयुक्तांच्या पाठपुराव्याच्या माध्यमातून पदोन्नती देण्यामध्ये महासंघाला सगळ्यात मोठं यश आलं. धन्वंतरी योजना 10 वर्षाकरता लागू करण्यामध्ये महासंघाला यश आलं. लाडपागेचा प्रश्न ह्या वर्षामध्ये सोडून आमच्या आरोग्य कर्मचाऱ्यांचे वारस जे 2016 नंतर बंद झाले होते, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये मी 19पर्यंत अध्यक्ष असेपर्यंत हे वारस चालू होते, परंतु दुर्दैवाने मधल्या काळामध्ये ते बंद झाले होते. ते पुन्हा माननीय मुख्यमंत्र्याच्या बरोबर मिटिंगा घेऊन तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या अध्यक्षतेखाली उपसमिती स्थापन करून माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी उपसमितीच्या माध्यमातून या लाडपागे समितीच्या शिफारशी लागू करण्यासंदर्भातचा निर्णय हा महाराष्ट्रातल्या सर्व महानगरपालिका, नगरपालिका कर्मचाऱ्यांच्याकरता घेतला होता. अशा प्रकारचं परिपत्रक 2024ला काढलं होतं, परंतु त्या परिपत्रकाच्या विरोधात सुद्धा काही लोक औरंगाबाद हायकोर्टात गेले होते. आपण फेडरेशनच्या माध्यमातून त्या ठिकाणी लढा देऊन ती केस जिंकली आणि महाराष्ट्रातल्या सर्व महानगरपालिका, नगरपालिकेच्या आरोग्य कर्मचाऱ्यांचे वारस नियुक्त्या चालू झाल्या. याच्यामध्ये अनेक विविध संघटना असतील, याच्यामध्ये प्रत्यक्षात सफर होणारे अनेक कर्मचाऱ्यांचे वारस असतील, यांनी मोलाची कामगिरी बजावली होती, वेळोवेळी आंदोलनं केली होती आणि या सगळ्यांचं एकत्रित यश म्हणून आज महाराष्ट्रातल्या सगळ्या ठिकाणी वारस नेमणुका चालू झालेल्या आहेत. त्याचाही सगळ्या कर्मचाऱ्यांना मोठ्या प्रमाणात आनंद झाला. घंटागाडी कर्मचाऱ्यांची एक महत्त्वपूर्ण केस जी मे 1999 रोजी इंडस्ट्रियल कोर्टात गेलेली होती. याच्यावरती इंडस्ट्रियल कोर्ट असेल, हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट असेल, या सगळ्या ठिकाणी लढा देऊन जवळजवळ 320 घंटागाडी कर्मचाऱ्यांना कायम करण्यामध्ये महासंघाला यश आलं. हा एक महत्त्वपूर्ण निर्णय गेली 25 वर्षामध्ये महासंघाच्या माध्यमातून घंटागाडी कर्मचाऱ्याच्या माध्यमातून जो लढा दिला, त्या लढ्याचं एक मोठं यश या माध्यमातून पाहण्यात आलं. मित्रांनो, मागच्या 2 वर्षापूर्वी पतसंस्थेचं इलेक्शन झालं. त्या इलेक्शनमध्ये माझ्यावरती पाचव्यांदा या महानगरपालिकेतल्या कर्मचाऱ्यांनी विश्वास दाखवला आणि फक्त आणि फक्त माझ्या विचाराची माणसं या महापालिकेतल्या कर्मचाऱ्यांनी या पतसंस्थेमध्ये माझ्या पॅनलच्या माध्यमातून पूर्ण पॅनल निवडून दिला. मित्रांनो, या पतसंस्थेच्या माध्यमातून अतिशय चांगल्या प्रकारचं काम चालू आहे. या माध्यमातून सलग 5 वर्ष दीपस्तंभ पुरस्कार या पतसंस्थेला प्राप्त होतोय. यावर्षी पुणे जिल्ह्यातली सर्वोत्कृष्ट पतसंस्था म्हणून परवाच झालेल्या या फेडरेशनच्या अधिवेशनामध्ये पिंपरी चिंचवड सेवक सहकारी पतसंस्थेला प्रथम पुरस्कार या फेडरेशनच्या माध्यमातून देण्यात आलं. याच खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांच्या विश्वास आणि आमच्या कामाची पावती आहे. मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत जे सहकार्य आम्हाला देऊन नेतृत्व करण्याची संधी दिली, त्या प्रत्येक गोष्टीमध्ये चांगल्यात चांगलं करण्याचा प्रयत्न तुमच्या सगळ्यांच्या ताकदीमुळं आम्ही करू शकतो, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि मित्रांनो, अशाच प्रकारचा पाठिंबा या पुढच्या काळातही तुमच्याकडून आम्हाला अपेक्षित आहे. याचबरोबर आपण एकीच्या माध्यमातून चांगली कामं करू शकतो, चांगला कर्मचाऱ्यांना न्याय देऊ शकतो, परंतु आपल्यात एकी असणं गरजेचं आहे. अनेक लोक या एकीमध्ये वेकी करण्याचा प्रयत्न करतात, पण तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी समजताय, तुम्ही त्या चांगल्या प्रकारे समजून घेताय आणि चांगल्या विचाराच्या पाठीमागे राहताय. त्यामुळं खऱ्या अर्थानं तुमच्या सगळ्यांचंच अभिनंदन. मित्रांनो, या पतसंस्थेच्या माध्यमातून चांगल्या प्रकारच्या योजना आणि तशा प्रकारचे फ्लॅगसुद्धा आपण सगळ्या प्रभागात लावले. आज पतसंस्थेचं भागभांडवल जवळजवळ 54 कोटीमध्ये गेलेलं आहे, 54 कोटीकडे वाटचाल करत आहे. आणि तुम्ही सर्वांनी या पतसंस्थेवरती विश्वास ठेवून जवळजवळ 52 कोटी रुपयाचे ठेवी या पतसंस्थेत ठेवलेले आहे. आपला व्याजदर सुद्धा चांगला आहे. माझ्या मनामध्ये अजूनही भावना आहे की जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांना या पतसंस्थेमध्ये ठेवी कशा कर्मचाऱ्याकडून ठेवल्या जातील आणि याशिवाय कर्मचाऱ्याची गुंतवणूक कशी वाढेल या दृष्टिकोनातून 9% इतका आकर्षक व्याजदर आपण रिकरिंग करता ठेवलेला आहे. आणि मला वाटतं महाराष्ट्रात नव्हे देशात सुद्धा कुठल्याही संस्थेचा रिकरिंगचा व्याजदर एवढा नसेल. पतसंस्थेच्या माध्यमातून माझा आणि माझ्या सर्व संचालक मंडळाच्या मनामध्ये एकच भूमिका आहे की व्याजदर जास्तीत जास्त देऊन जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांना या ह्याच्यामध्ये कसं आणता येईल आणि त्यांनी प्रत्येक महिन्यामध्ये या पतसंस्थेमध्ये ठेव कसा तो चांगल्या प्रकारे ठेवेल, जेणेकरून भविष्यात त्याची मुलं मुली त्यांचे शिक्षण, लग्न हे प्रश्न सोडवणं त्याच्या दृष्टीने सोपं जाईल. ही माझ्या पतसंस्थेच्याही सगळ्या ग्रुपची आलेल्या निवडून आलेल्या कमिटीची मनपूर्वक भावना आहे. आणि त्या भावनेला प्रतिसाद म्हणून मला असं वाटतं की प्रत्येक कर्मचाऱ्यांनी आपल्याला ज्या ज्या वेळेस महागाई भत्त्यामध्ये वाढ होती, निश्चितच आपल्या पगारामध्ये 3%, 4% किंवा वर्षात साधारणतः 7 ते 8% वाढ होत असती. माझी पुन्हा एकदा कर्मचाऱ्याला विनंती आहे, मित्रांनो, पगार किती जरी वाढला तरी सुद्धा तो खर्च होत असतो, परंतु वाढलेल्या पगारातली 50% रक्कम, जेवढा पगार आपला वर्षभरात वाढतोय त्या वाढलेल्या पगारातली 50% रक्कम जर आपण पतसंस्थेमध्ये रिकरिंगच्या माध्यमातून गुंतवणूक केली तर भविष्यात आपल्या असणाऱ्या गरजा असतील किंवा भविष्यात तुम्हाला येणाऱ्या ज्या आर्थिक अडचणी त्या अडचणी सोडवण्यामध्ये या पतसंस्थेच्या माध्यमातून तुम्हाला व्याजदरही चांगला मिळेल आणि चांगल्या प्रकारे त्याचा विनियोग तुमच्या माध्यमातून होईल. मित्रांनो, आपण सरकारी नोकरी करतो. सरकारी नोकरीमध्ये 100% आपण आर्थिकदृष्ट्या सबलच असतो असं नाही, परंतु मिळणाऱ्या उत्पन्नातून चांगल्या प्रकारे सबल होण्याची भूमिका या नोकरीला जॉईन झाल्या झाल्या आपण केली तर निश्चितच आपलं भविष्यात चांगलं होईल. अजूनही माझ्या PMPLच्या कर्मचाऱ्यांना बोनसबाबत निर्णय झालेला नाही. माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना पत्र देऊन फरकाचा हप्ता दादांनी देण्याकरता दोन्ही संस्थांना मार्गदर्शन करावं, तसंच या कर्मचाऱ्यांना दिवाळीपासून वंचित न ठेवता या कर्मचाऱ्यांना दिवाळीचा बोनस द्यावा, अशा प्रकारची मागणी ही महासंघाच्या माध्यमातून मी केलेली आहे. आणि मला आशा आहे की या सर्व कर्मचाऱ्यांची निश्चितच दिवाळी गोड होईल. मित्रांनो, आपल्या सर्वांना पुन्हा एकदा दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि याशिवाय येणाऱ्या नवीन वर्षाच्याही शुभेच्छा देतो. धन्यवाद.